श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला क सुरुवात करते. मंडळी, नवीन वर्ष येतं. आता नवीन वर्ष यायला खूप कमी दिवस उरलेले आहेत आणि स्वामींच्या केंद्रानुसारच ही माहिती देते, मनाने देत नाहीत. मंडळी, नवीन वर्ष हे प्रत्येकाचं सुख समृद्धीचं जावं हे प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं की हे वर्ष जे माझं भागमभाग, चिंता, संकट, दुःख जे आपल्या मागं या वर्षामध्ये आपण सहन केले, तसं पुढचे वर्ष म्हणजेच कॅलेंडरनुसार हे शेवटचं वर्ष आहे. कॅलेंडरनुसार हा मार्गशीर्ष महिना खूप शुभ असतो आणि मार्गशीर्ष महिन्याच्या ह्या शुभ महिन्यानीच कॅलेंडरच्यानुसार ह्या डिसेंबर महिन्याची म्हणजे सांगता होते, ही संपते आणि नवीन वर्षाची सुरुवात होते. कारण या महिन्यामध्ये खूप खूप हा महिना पवित्र ज पवित्र मानला जातो. जसा श्रावण महिना जो आहे हा शिवशंभूला समर्पित आहे, तसाच श्री हरी विष्णूला, माता लक्ष्मीला मार्गशीर्ष महिना हा यांना समर्पित असतो. या महिन्यामध्ये कोणतंही व्रत वैकल्य केलेलं खूप शुभ फळ शीघ्र आपल्याला मिळत असते. कोणतीही सेवा केली, कोणतंही काम केलं तर लवकर मिळत असतं. मंडळी, या व्हिडिओमध्ये ही माहिती देणार आहे की नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी तुम्ही नवीन वर्षाची सुरुवात कशी करावी आणि नवीन वर्षामध्ये आपल्या घरामध्ये मी अशा पाच वस्तू सांगणार आहेत. या पाच वस्तू आपल्या घरामध्ये आण आणल्या तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये तुम्हाला श्रीमंत काय करोडपतीसुद्धा व्हायला तुम्हाला कोणी मागे पुढं म्हणजे माता लक्ष्मीचा आशीर्वाद तर राहणारच आहे. श्रीमंत माणसं जे आहेत त्यांच्यापेक्षा आपली चांगली परिस्थिती असणार आहे. अशा पाच वस्तू आवर्जून पाच वस्तूपैकी एक तरी वस्तू आपल्या घरामध्ये नक्कीच आणावी. आणि नवीन वर्षाची सुरुवात, पहिल्या दिवसाची सुरुवात जर वर्षभर तुम्ही ही सुरुवात अशीच ठेवली तर तुमच्या एवढं सुखमय आनंदी जीवन कोणीच काढू शकणार नाही. तुमचं जीवन एवढं सुखी, ना दवाखान्याचा धक्का, ना क कोर्ट कचेरीचा धक्का, ना तुमचा आरोग्य बिघडलेलं, ना तुमचं दररोज गोळ्या खायची, गोळ्याचा बॉक्ससुद्धा तुमच्या घरामध्ये रोज असेल तर फेकून द्यायची गरज पडणार आहे. आणि आनंदाचा नोकरीमध्ये भरभराटीचा शंभर टक्के प्रगतीच होणार आणि पैशाचा माता लक्ष्मीचा वर्षाव होईल जर तुम्ही नवीन वर्षाची सुरुवातच अशा पद्धतीनं केली तर. खूप महत्त्वाची माहिती आहे, म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. आणि पूर्ण व्हिडिओ पाहण्याच्या पहिले आपल्या व्हिडिओला लाईक केल्याशिवाय राहू नका. प्लीज माझी विनंती आहे, लाईक करा. नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा. माहिती आवडली असेल तर कुणाचंही चांगलं व्हावं यासाठी सेवा म्हणून हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग सुरुवात करूया. मंडळी, नवीन वर्षे जे आहे हे प्रत्येक माणसाची इच्छा असते की चांगलं जावावं. हे दोन हजार चोवीस संपत आलेलं आहे. दोन हजार पंचवीसची बरेच लोक खूप आतुरतेने वाट पाहतात. का तर या वर्षामध्ये जे काय आपले दिवस गेलेले आहेत तसे दिवस त्याच्यापेक्षा चांगले आनंदाचे, सुख समृद्धीचे जावं अशी प्रत्येकाची इच्छा असतो.
नवीन वर्षामध्ये आपण काय करावे? आता नवीन वर्ष यायच्या पहिले आपल्या घरामध्ये अशा कोणत्या वस्तू आहेत त्या घराच्या बाहेर पहिले काढा. तुमच्या घरामध्ये सुख शांती राहील आणि तुमचं नवीन वर्ष चांगलं जाईल. हा व्हिडिओ मी मागच्या वेळेसच टाकलेला आहे. नवीन वर्ष यायच्या पहिले तुमच्या घरातून पहिले ह्या गोष्टी काढा. आता नवीन वर्षामध्ये पाच वस्तूपैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही घरामध्ये नक्कीच आणा आणि नवीन वर्षाची सुरुवात अशी करा, वर्ष खरंच चांगलं जाईल. तर मग पूर्ण व्हिडिओ पहा. नवीन वर्षाची सुरुवात जी आहे, सर्वात पहिले जर आपली परिस्थिती आहे, आपण थोडा खर्च करू शकत असेल तर नवीन वर्षामध्ये पहिल्या वर्षी पहिला दिवस तुम्हाला कसा घालायचा आहे. सकाळी ब्रह्म मुहूर्तावर रोज उठणं तुमच्याच्यानं शक्य नाही तर पहिल्या दिवशी म्हणजे एक डिसेंबरला तुम्हाला काय करायचं. आता एक डिसेंबर जर आहे जो आहे तो बुधवारी येतो आणि बुधवारी तुम्हाला एक डिसेंबरला ब्रह्म मुहूर्तावर उठायचं. ब्रह्म मुहूर्तावर उठून आपल्या या हाताचं तळ हाताचं आपल्याला तळ हाताकडं एक मिनटा एक मिनटं पण नाही, आपल्याला दहा ते वीस सेकंद पाहायचं आहे. हाताला हात असे चोळायचे आहे आणि आपल्या डोळ्याला लावायचे आहेत, पाया पडायचं आहे. त्याच्यानंतर आपली जी वास्तू आहे त्या वास्तूचं दर्शन घ्यायचं आहे. दोन नंबर वास्तूचं दर्शन घेतल्यानंतर आपण उठलो का नाही की आपला दरवाजा उघडायचा आहे आणि सूर्याला पहिलं म्हणायचं आहे, हे सूर्यदेवा, माझा कालचा दिवस, कालचं वर्ष जे आहे ते खूप छान गेलं आणि कालचा दिवस पण खूप चांगला गेला, रात्र पण माझी खूप छान गेली आणि नवीन वर्षाचा हा आजचा दिवस पण तुम्हाला दाखवला त्याबद्दल तुमचे कोटी कोटी धन्यवाद, असे हे आभार मानायचे आहे. हे तीन कामं तुम्हाला पहिल्या दिवशी उठल्याबरोबर करायचे आणि हे दररोज केलं तर खूपच चांगलं आहे. आणि त्यानंतर तुमचं वर दु दुसरं दैनंदिन कामं तुम्ही चालू करायचे आहे. सुरुवात ही झाली. त्याच्यानंतर ब्रह्मा मुहूर्तावर तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करताना तुम्हाला गंगाजलाचे दोन तीन थेंब टाकायचे आहे, स्नान करायचं आहे. स्वच्छ धुतलेले प पिवळ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे शुभ कपडे घालायचे आहे. तुमच्या राशीनुसार कोणते, तुमच्या राशीनुसार तुमचा यो शुभ रंग कोणता आहे तो सुद्धा तुम्हाला माहिती नसेल तर मी नक्कीच व्हिडिओ बनवेल. तुम्हाला याच्याबद्दल जर इच्छा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, त्याच्यावर पण मी राशीनुसार कोणते कपडे घालावे नवीन दिवसाच्या पहिल्या दिवशी ते सुद्धा मी व्हिडिओ नक्कीच बनवेल. तर तुम्हाला स्नान करायचं आहे ब्रह्ममुहूर्तावर. स्नान झाल्यानंतर गंगाजल टाकून स्नान केल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान केल्यानंतर एक स्वच्छ पाण्याचा पा तांब्या म्हणजे एक जल भरून घ्यायचं एका तांब्यामध्ये तांब्या भरून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये थोडे काळे तीळ टाकायचे आहे. सर्वात पहिले दररोज वर्षभर तुम्हाला दिवसाची सुरुवातच अशी करा, पहिले सूर्याला अर्घ्य द्या.
त्यांनी आपले जे वास्तुदोष आहेत, पितृदोष आहेत, शनी दोष आहेत, ते सगळे ग्रह जे दोष ते सगळे शांत होतात आणि आपला दिवस जो आहे तो खूप चांगला राहतो आणि जातो. आणि आपली गरिबी आहे का ती शंभर टक्के ती गरिबी नष्ट होत असते. गरिबी पूर्ण दूरच होते. कारण सुरुवात जो व्यक्ती झोपेतून उठल्या दिवसाची सुरुवात सूर्याला अर्घ्य देऊन करतो तर सूर्याशी संबंधित कोणत्याही समस्या असतील त्या सगळ्या स्थिर राहतात, शांत होतात. आणि कोणताही शनिदोष असेल, कोणत्याही प्रकारचा तुम्हाला मंगळ असेल, तुमच्या कुंडलीमध्ये दोष असेल तर तो शांत होतो आणि शंभर टक्के गरिबीतून सुटका होत असते. म्हणून सुरुवात सूर्याला अर्घ्य देऊन सुरुवात करायची आहे. त्याच्यानंतर आपल्या दैनंदिन आपली इष्ट देवतांची, ग्रामदेवतांची, आपल्या कुलदेवतांची मनोभावे रोजची पूजा आपली करून घ्यायची आहे. त्या पहिले नवीन वर्ष सुरू व्हायच्या पहिले पाच वस्तूपैकी आपल्याला जसं जमल तसं माता लक्ष्मीची पंचधातूची किंवा चांदीची एक छोटी लक्ष्मी मातेची मूर्ती आणून तिला स्थापना करा. तिला स्थापना करायच्या पहिले षोडशोपचार तिची मूर्तीला स्थाप म्हणजे मूर्ती स्थापना कशी करावी तो सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी टाकलेला आहे. म्हणजे मूर्तीमध्ये हे येण्यासाठी काय करावं, कोणते श्री सुक्तमचा पाठ किती वेळा बोलावा, ही सर्व सर्व माहिती दिलेली आहे. तर माता लक्ष्मीचं तुम्ही चांदीची मूर्ती किंवा पंचधातूची मूर्ती आणायची आहे. त्याच्यानंतर ही मूर्ती नाही आणू शकला तर तुम्हाला पंचधातू किंवा ही आणायची, किंवा नाही जमलं तर श्रीयंत्राची स्थापना, तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र नसेल तर कसंही करून श्रीयंत्र नवीन वर्षामध्ये न विसरता आणायचं आहे. छोटं आणा आणि त्याला स्थापित करा. स्थापना कशी करावी मी चॅनलवर टाकलेलं आहे. आणि मनोभावे पूजा करायची आहे. माता लक्ष्मीचा, कुलदेवीचा, आपल्या कुलदेवीचा, माता लक्ष्मीचा श्रीयंत्राची पूजा करून मान सन्मान करायचा आहे. आणि मनोभावे एक माळ तुम्ही श्री सुक्तमचा पाठ करून श्री पुरुष सुक्तम आणि श्री सुक्तमचा पाठ एक वेळेस म्हणायचा आहे आणि एक माळ जप करायची आहे. मनोभावे पूजा करायची आहे. माता लक्ष्मीची मूर्ती किंवा श्रीयंत्राची घरामध्ये पहिल्या दिवशीच पूजा केली आणि ज्या लक्ष्मीचा, ज्या व्यक्ती म्हणजे ज्या भक्तांनी मनोभावे पूजा केली तिच्यावर जर माता लक्ष्मी प्रसन्न झाली त्या घरामध्ये कधीच धनधान्याची, पैशाची कधीच म्हणजे कमतरता पडणार नाही. कारण माता लक्ष्मी त्या भक्तावर म्हणजे प्रसन्न झालेली आहे, म्हणून तुम्हाला कधी कमीच पडणार नाही. जर तुमच्याकडं पहिल्याच घरामध्ये श्रीयंत्र आणि लक्ष्मी मातेची मूर्ती पण आहे तर तुम्ही त्याच्यावरच म्हणजे पूजा, षोडशोपचार पूजा करू शकता, अभिषेक करू शकता, कुंकुमार्चनसुद्धा करू शकता, कारण वर्षाचा पहिला दिवस आहे. दुसरी गोष्ट, आपल्या घरामध्ये संकट हरण संकट हरण, आपले सगळे संकट हरण करावं, आपल्याला कोणते संकटच येऊ नये म्हणून वर्षाच्या पहिल्याच दिवशी आपल्याला कोणत्याही हनुमान मंदिरामध्ये जाऊन हनुमानाला वस्त्र आपल्याला दान करायचे आहे. थोडा शेंदूर घेऊन जायचा आहे, थोडा थोडे उदडी उडीद घेऊन जायचे आहे आणि श हनुमानाला जे धोत्रा याचं रुचकीचा पानाचा हार एक घेऊन जायचा आहे आणि हनुमानाला दान करायचं आहे. आणि मनोभावे एक माळ हनुमानाचा जप करायचा आहे. हनुमान चालिसाचं पठण मंदिरामध्ये जाऊन करायचं आहे. वर्षभर कोणतंच तुम्हाला संकट येणार नाही. नंबर तीन, आपल्या घरामध्ये आपल्या मुलाची, आपल्या पतीची, आपल्या परिवाराची, आपल्या आईवडिलांची, आपल्या स्वतःची वर्षभर रक्षा करण्यासाठी राम रक्षक रक्षक स्तोत्र एक वेळेस ब्रह्ममुहूर्तावर उठून तुम्हाला ही सेवा करायचीच आहे. आणि सेवा करायच्या पहिले संकल्प करणार करायचा आहे. वर्षाच्या पहिल्या दिवसाची सुरुवात मी तुमच्या चरणी ही सेवा करून रुजू करा, ही सेवा करते आणि आमच्या वर्षभर माझ्या परिवाराची माझी रक्षा कर. रामरक्षा स्तोत्राचा हा पाठ, स्तोत्राचा एक वेळेस पाठ करा. तुम्ही हवा तेवढ्या वेळ करू शकता आणि एक माळ जप करायचा आहे. पुढची सेवा, पुढची वस्तू घरामध्ये मंगल म्हणजे संग आपल्या दुःख संकट हरण, तुम्ही हनुमानाची पूजा केलेली आहे आणि दुःखाची देवता, दुःख विघ्न हा दूर करणारा, संकट दूर करणारा, दुःख नष्ट करणारा जो श्री गणेश आहे त्याची मूर्ती नसेल तर चांदीची मूर्ती, पंचधातूची मूर्ती तुमच्या घरामध्ये किंवा मातीची छोटी मूर्ती तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता तुळशीची माती घेऊन, आणि त्याची षोडशोपचार पूजा करायची आहे, पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि गण ओम गणगणपते नमः एक माळ जप करायचा आहे. गणपती स्तोत्राचा पाठ करायचा आहे. जर आपले मुलं परीक्षेमध्ये कमजोर असतील, अभ्यासामध्ये कमजोर असतील, जर आपल्या कोणत्याही याच्यामध्ये काही संकट येत असतील, दुःख येत असतील, त्या दुःखाचा म्हणजे हे दुःख विघ्न सगळे दूर होण्यासाठी गणपती स्तोत्राचा पाठ आणि गणपतीची पूजा करायची किंवा मूर्ती नसेल तर मूर्तीसुद्धा आणायची, मूर्ती असेल तर घरच्या घरीसुद्धा मूर्तीची पूजा करू शकता किंवा मातीची मूर्ती करूनसुद्धा पूजा करू शकता. हे तीन उपाय झाले. चौथा उपाय, तुमच्या घरामध्ये गाय गाईची मूर्ती म्हणजे ज्या घरामध्ये संतान नाही आहे, ज्या घरामध्ये सुख शांतीच नाही, त्या घरामध्ये कामधेनू गाईची मूर्ती आणून तिची षोडशोपचार पूजा करून उत्तर किंवा पूर्वे दिशेला ते मूर्ती ठेवून तिला तिची मूर्ती स्थापित करून तुमच्या घरामध्ये संतान नसेल तर शंभर टक्के संतान प्राप्त होईल, घरामध्ये सुख शांती राहील. गाईची षोडशोपचार पूजा करा. गाईला त्या दिवशी एखाद्या गोशाळेमध्ये जाऊन गाईला चारा किंवा घास खाऊ घाला, कोटी कोटी तुम्हाला पुण्य मिळेल. दुसरी गोष्ट, वर्षभर तुम्हाला आशीर्वाद गाईचा म्हणजे तेहतीस कोटी देव असलेला गाईचा आशीर्वाद प्राप्त करायचा असेल तर गाईची शेपूट, गाय शांत असेल तर गाईचं दर्शन घ्या, गाईच्या पायावर पाणी टाका, हळदी कुंकू लावून महिलांनी पूजा करा, तांदूळ लावा, तिला पुरणपोळीचा कोणताही मनोभावे कोणताही एक नैवेद्य तिला खाऊ घाला, गाईची शेपूट घ्या आणि गाईची शेपूट आपल्या टाळूवर म्हणजे माथ्यापासून डोळ्यावर असे अंगावरून उतरून टाका. जर गाय शांत असेल तर समोरून पाठीमागून आणि दोन्ही साईडहून आपल्या मुलांच्या आपल्या अंगावरून उतरून टाका. वर्षभर कधीच कोणाचीच वाईट नजर लागणार नाही. आपल्या नोकरी व्यवसायामध्ये परीक्षेमध्ये शंभर टक्के तुम्हाला अपयश येणार नाही, यशच प्राप्त होईल. हे खूप खूप प्रभावशाली हा उपाय आहे. म्हणून ही सेवासुद्धा तुम्हाला प नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी ह्या सेवा सांगायला ना याच्यातल्या कोणत्याही तुम्ही करू शकता. असं नाही की सगळ्याच करा म्हणून, मनोभावे कोणत्याही सगळ्या केल्या तर खूपच चांगलं. ही एक सेवा करायची आहे. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये सगळे संकट दुःख दरिद्री दूर व्हावी म्हणून जवळपास कोणत्याही मंदिरामध्ये जायचं आहे. श्रीहरी विष्णूच्या ज्या तुमच्या आजूबाजूला देवी माता लक्ष्मीचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जा. म्हणजे घराच्या बाहेर जाणं म्हणजे मैत्रिणीकडे जाणं किंवा किटी पार्टी आहे तिकडे जाणं म्हणजे कुठेही जाणं नाही. धार्मिक स्थळा जिथं धार्मिक स्थळ आहे तिथं कोणते म्हणजे घराच्या बाहेर उजवा पाऊल टाकून आपल्या देवी देवतांची पूजा करून त्यांचा नम नमस्कार आशीर्वाद घेऊन त्यांना माझ्यासोबतच चला म्हणून त्या कोणत्याही एका मंदिरामध्ये जा. जवळ मंदिर असेल एखादं माता लक्ष्मीचं तर तिची खणा नारळाची मनोभावे वटी भरा, तिचा मान सन्मान करा आणि तिचा आशीर्वाद प्राप्त व्हा. शंभर टक्के लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न राहील आणि ती एकदा प्रसन्न राहील तर वर्षभर काय कितीही मोठा एखादा राक्षस आला तरी आपलं दुःख तो म्हणजे आपल्याला दुःख देऊ शकणार नाही, कारण आपल्या पाठीशी एवढा देवदेवतांचा आशीर्वाद असतो. तर नवीन वर्षाची सुरुवात जेवढा होईल तेवढा त्या दिवशी नामस्मरण, तुमच्या आराध्याचं नामस्मरण करा. दररोज सूर्याला अर्घ्य देऊन जो व्यक्ती सूर्याला अर्घ्य देतो त्याची शंभर टक्के दरिद्री दूर होते. कारण आपण झोपतो, झोपेमध्ये आपल्याला माहिती नाही पडत आपण आज झोपलेलो आहे, दुसऱ्या दिवशी आपण उठतो आणि सूर्य बघतो, तो सूर्य बघतो म्हणून रात्र ज्या होते तेव्हा अंधार असतो, जेव्हा सकाळ होते तेव्हा उजेड तो सूर्यच देतो आपल्याला. आणि तो सूर्यच उगवला नाही आहे, आपल्याला सूर्यच दिसला नाही आहे तर काय अर्थ? तर तो सूर्य रोज आपल्याला सूर्य उगवतो, आपल्याला दर्शन देतो, पण आपण दुर्लक्ष करतो. म्हणून त्याला एक तांब्या पाणी तर नक्कीच आपण देऊ शकतो, त्याचे आभार मानू शकतो. तो रात्रंदिवस हे बघा दुनिया इकडल्या तिकडं हो, सूर्य त्याचं तो काम करतोच, त्याला कोणी अर्घ्य द्या नका देऊ, तो त्याचं काम करतोच, काहीही झालं तरी. सकाळी झाडाची सावली पूर्वेला असते पण नंतर दक्षिणेला आपोआप पश्चिमेला जाते. म्हणजे कोण जे ते त्यांचे ते बरोबर निसर्ग आहे का, निसर्ग निसर्गाचं काम करतो. आपण एका म्हणजे म्हणलेल्या गोष्टीवर ठाम राहत नाही, चुकी आपली असते आणि आपणच विचार करतो की माझ्या मनासारखं माझ्या इच्छा कधीच पूर्ण होत नाही.
आपल्या वागण्यावर आहे. जसं ज्याचं कर्म असतं तसं त्याला आपोआप फळ मिळत असतं. म्हणून मंडळी, ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा. व्हिडिओला जर लाईक नसेल केलं तर परत एकदा सांगते, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.